सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या माननीय बाळासाहेब थोरात माजी महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली तसेच कार्यकारी विश्वस्त माननीय शरीव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली नावारुपाला आलेल्या अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्था संगमनेर संचलित अमृतवाहिनी तंत्रनिकेतनमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू उत्कृष्ट तांत्रिक शिक्षणाची परंपरा असलेल्या अमृतवाहिनी तंत्रनिकेतनमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मेकॅनिकल इंजिनिअरिंग मेकॅट्रॉनिक्स आदी कोर्सेससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू प्रथम वर्षासाठी इयत्ता दहावी उत्तीर्ण आणि थेट द्वितीय वर्षासाठी इयत्ता बारावी सायन्स किंवा आय टी आय सी टेक्निकल व्होकेशनल अभ्यासक्रम उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्वरित संपर्क साधा सी एम ई टी सी आय टी आणि एमई हे कोर्सेस एनबीए मान्यता प्राप्त आहेत कडून सर्वोत्कृष्ट मानांकन अत्याधुनिक युक्त असलेले वर्कशॉप आणि प्रयोगशाळा वायफाय कॅम्पस डिजिटल क्लासरूम डिजिटल लायब्ररी मुलं आणि मुलींसाठी स्वतंत्र वस्तीगृह ट्रेनिंग आणि प्लेसमेंट अंतर्गत शंभर टक्के जॉब प्लेसमेंट एससी एसटी एनटी आणि सी प्रवर्गासाठी शंभर टक्के शिष्यवृत्ती तर ओबीसी ईबीसी आणि ईडब्ल्यू एस साठी पन्नास टक्के शिष्यवृत्ती विविध सुविधा उपलब्ध असणाऱ्या अमृतवाहिनी पॉलिटेक्निकमध्ये आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी संपर्क साधा असं आवाहन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल शिंदे डायरेक्टर अकॅडमिक डॉक्टर जे बी गुरव प्राचार्य व्हीबी धुमाळ आणि उपप्राचार्य जी बी काळे अमृतवाहिनी तंत्रनिकेतन अमृतनगर संगमनेर यांनी केलाय अधिक माहितीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याऐंशी चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव शून्य तीन सत्तावन्न वीस चौपन्न